मच्छा आला. ए परी चालली कुठं? मामाचे कुशीला पण नेतं का? नेतं? जात जात. बाय बाय कर, बाय बाय मामाला, bye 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 मामा, बाय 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 कर. हम्म चौकात जा, पोचल्या फोन करा. पोचल्या बदलला का आता? कसा साधा केला का? तो बरा होता. चालेल. मी पण निघाले आता जायला. चार्जर वगैरे घेते, पण माझ्या फोनला दुसरा कुठला चार्जर चार्जिंग होत नाही. आत्ता आम्ही देखील निघालेलो आहोत. मी ओला बुक केली आहे आणि ओलाने चालले आहे. उत्कर्षा पहिलाच स्मितच्या सोबत गेली आहे आणि कृषू मी जाणार नव्हते, पण सर्व जण ऐकतच नव्हते, ये ये, त्याच्यामुळे चाललो आहे. कारण सर्व जमलेले आहेत, मावशीचा मामाचा सर्वजण एकत्र जमणार आहेत, त्याच्यामुळे बोलो जाऊन यावं, मीच कशाला एकटी राहू म्हणून त्याच्यामुळे आम्ही चाललो. आता जातो. मम्मीचा तर घरात नसणार आहेत, पण जाऊन बघतो काय आहे ते. मी पोचलोय आणि कृषू बघा काय करतो. कृषू, ए कृषू, अय कुठे चाललाय? कुठे चाललाय? इकडे मस्ती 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 मस्ती, नुसती मस्ती नुसती मस्ती करतो कृषू, नुसती मस्ती करतो.
नापास झाला ना तू समजून जा.
याला सगळे मिळून कुदवाचा.
अरे त्याला बोल माझा हात दुखत होता तर मी तुला
ए
बघू, हा बघू तुझं अक्षर बघू.
बघायला नाही
ए तुला लफडं करायचं.
एक अक्षर मामा सांगू का? अक्षर असा कसा आहे, एक शब्द लिवायला अर्धा तास लावतोय
अय ए तुला लफडं करायचं
यो. एक शब्द लिहायला दाखव, हात दाखव.
तुला. हा
या हातामुळे अभ्यास राहिले नाही का? कशात कशात? पटांगर पटांगर पटांगर.
मोठ्याने बोल ना.
अरे याने मुद्दाम हात असा द्याला शपथ घेता वरती
हा
अभ्यास नको करायला.
अशी अशी शपथ घेता वरती अभ्यास करतोय वरती.
अभ्यास करायचा नाही, पेपर आले ना म्हणून.
राहू दे आपले काय तरी कोणी नंबर घेतलेला तरी तुझा आला नंबर अजून
चांगला लिहिला चालेल का? चांगला लिहिला चालेल.
याच्या याच्या नंबर आला ना कितवा तिसरा माझा तिसरीला हजरावर नाही विचार करा.
खोडक्याच बोलले, खोडक्याच बोलले. कोणत्या लिहून आण. अरे लिवायला सात आठ जण आहेत, आज तुझ्या सगळ्या वया पूर्ण होतील. हा
सकाळच्या मॅडमला ब्लॉग पाठवू, टेन्शन जाऊ हो, लांब तुला.
हा. मॅडम सांगले कोणच्या लिहून आण.
जा ना तू त्या सोनाने मॅडमच्या भाऊला घेऊन जा.
मग
बघ वयाच्या माझ्यापेक्षा आज फुल अभ्यास मध्ये तो.
यो यो काय करत, रांगोळी पुसायला का तवाच.
रातभर जागेच अभ्यास करतो.
कृषू
रातभर जागे अभ्यास केले.
कृषू काय नाही पुसायची रांगोळी. चाललो मामाकडे सगळी मी. चला आम्ही चाललो मामाकडे ना कुशू. कुशू बघतो कुठं कुठं चालले ना शे. काय आमच्या ठिकाणी स्वागत आहे, खड्डे खोदले. हे कसले चेंबर आहेत?
पाणी चेंबर पाणी नाही येत ना.
पाण्यासाठी का? जे
ओ शेट, काय मग?
बाबू बघ किती मोठा खड्डा खोदून ठेवले, दिस पण नाही. मी टाइम झाला झाला जॉब होत हो ना, पाणी येच नाही ना आम्हाला पण नाही आली पाणी.
कुठं आलो आपण? कुठं आलो आपण?
स- साडेबारा वाजले असून येतं रातचे, रातभर जागाचा तो पाणी.
कुठे बाबू?
मामा काय घेतले करायला?
चालल्या.
कालच्या कौल फ्राय.
कौल फ्राय तो मुदर का येतो का लागत.
हो ना,
जर मुदाचे तर बुजवू शकता.
ह्या अशा भारी होतील पण पण तेल जास्त लागेल का आम्हाला?
ते लागलं पहिले सुरुवातीला.
हम्म पहिले सुरुवातीला लागेल, नंतर नाही लागणार.
नंतर ना लागत.
हो हो. आम्ही तुझं आम्ही दुकानावर जाऊन बघ.
आमचा आजचा बेत चिंबोऱ्या.
त्याला का बेसन सांगितलं तुम्ही? तुम्ही बी समजत समजत एक एक समज झालं तिथं घेऊ.
मामी आज तुझ्या आजच्या ना?
हो, मस्त भरते याला का नंतर.
अरे तो पीठ पीठ का ती पूर्ण
आहे का पीठ भरपूर आहे.
हे पहिला पहिला बाजू बाजू तवा ठेवू, तवा ठेवू इकडे बेसन भाजायला.
आहे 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 भरपूर आहे भरपूर आहे. हा ठेव.
हे एक ताट दे वहिनी.
किचन एक, आचारी बघा, एक दोन तीन चार आणि मी पाचवी.
आहे की चावली काय काय
खाऊन बघले का?
तू दिसूच नको इकडं.
बघ मीठ बघा मीठ कमी काय झालं इकडे?
या बा, इकडं बघ, इकडं बघ.
टेस्टिंग बघितली ना मामीने?
डायरेक्ट कोलमी आउट झाला पाहिजे होता
टेस्टिंग बघितले का?
ना,
हा.
बा
तो भारी लागल.
बघू दे मी.
खाऊन पण दाखवत.
या खायला.
आला दोन वेळा माझ्या का केला बरं मानव आम्हीच दे.
मला
त्याला दे इकडं.
त्याला फिरवत असून
ये बाबू ये.
नको नको,
जा त्याला घे जा.
तुझ्याचसाठी मामी लरवता तो.
माझ्यासाठी लढत होता.
मग तुझ्यासाठी लरवता.
चल बाबू, ये ये ये. उठ. मग कसं बाबू कोणत्या ते रडत होता.
मग मग त्या उड्या त्या उड्या त्या टिंगरिंग टिकरिंग. मग बघ किती मजा त्याला.
भारी उड्या मारत.
मग कुशू आमचा मेनू. अरे बाबा बरोबर लावरा होता टोपेरा रसा पण लावरा असेल.
मी तिला बोलव बस ते परीला पाठव ना आमच्याबरोबर.
रस्ता थोडासा, रस्ता कशाला जास्त. इकडे बघा आता टाकल्यावर
हम्म चिंबोऱ्या.
तुला काळजी पाहिजे ना, काळजी एकदम घेतली.
हे बघा.
हम्म टाक टाक.
किंग किंग सगळ्यांच्या.
King king.
नाही,
चला शिजवा तुम्ही, आम्ही चाललो.
तिने पाठवली नाही.
मेकअप तर नाहीच केली.
नाही मस्त दिसतात मस्त.
कर ना असा आता आता कर, आता भारी दिसत ना.
मावशी आवाजचा दाखव, आवाजचा बा दोन्ही बाहेर दिसतात तुला.
दोन्ही पण भारी दिसत.
आणि मागचं मागचं नाही भारी दिसतात. हे बघा किती आमच्या ऑर्डर झाल्यात, किती डन झालेत बघा.
आता एक काम करा,
ही ऑर्डरची आहे, ही ऑर्डरची आहे, या ऑर्डरचे आहेत.
मग मस्त वाटत.
हे मावशीने घातलेत त्याचे एअर कप.
अरे परत बघ, परत बघ.
आणि हा एक ऑर्डरचा आहे.
तो तो ए, तो थोडी सगळं.
कृषू
ठीक आहे, तुझा पहिला भरून ठेव एक एक.
ये ठेव भरून ठेव.
ये बाई, उधर, ये उधर.
मामी भरून ठेव. आई
हा
आपला रेडी करणं.
माझ्या पोऱ्याला बघ कसा दिसत.
हा?
ते
लग्नाला बघ कानातला.
हे बघ, हे बघ कानातला बघ.
लावतो आता माझं शेंडा
थांब ना, थांब थांब.
ये इकडे ये, इकडे ये.
माझे बघा शेंडा या पाठीमागे.
हे टोचल त्याचे हे सारखं सारखं
आईला दाखव, आईला दाखव.
या बघा
बाय दाखव, आईला दाखव.
ये बघ.
आई बघ
मग
आत्या बघ.
कसा दिसत, कसं दिसत
भारी दिसते.
अगं बहिणीच नवरी झालती
वा वा वा.
बघ.
कौशी इथं, मग
कच्ची बहिणी,
ठीक आहे
मोठी बहिणी कुठं होती?
कच्ची बहिणीच मोठी झाली.
ठीक आहे, सगळा घातलेला.
आता तुम्ही गपचूप केली असेल तर मला की माहिती तिकडं.
मग आम्ही
आम्ही ना तुम्हाला दाखवली.
हे बघ पोऱ्याची बघ.
बरं झालं मग. तेव्हाच आईला बोलली ती वाटतं बघायला.
मग
वा
हा वा, उदर सुटले लोक बोलती.
मामी अक्का टोप घेऊन बसले बाबा. मामी
तवा तवा परात घेतला बघ. हा? परात
बघ ना.
फोटो काय काय सगळं आता संपला, आता तनुवीचा संपला.
कौशल ब्लॉगर कुठं होता? कौशल ब्लॉगर कुठं होता?
त्या तो तनुवीचा ते फोटो घ्यायला लागून घे.
आ कौशा ब्लॉगर झोपलेला, माझा पोऱ्या झोपले असती जपा.
असती
अक्का ताला जेवून बसले.
म्हणजे
गोली विसरल्या, पहिले जेवून घेतो ना मग जेवणा अगोदरची गोली.
मग गोली खा.
सरिता तुला ताट दे, ताट दे आत्याला.
या जेवायला. बघा का तू टोपायत.
तू घे ना, घे ना.
त्यांशी दे मी पाहिजे.
तू खा लागेल तो पण घ्या शिंबोरा. मोठा कोणाला लागेल त्यांनी घ्या.
मामी त्याच्यात टोपशीन काय
सोनूला द्या बोटी.
आज?
बाबा यो यो ये ग.
सोनूला बोटी द्या.
चिंबोरीचं पांघरं पोरता नाही येत म्हणून काहीतरी पोराला न्यायला आले मी. चिंबोरीचं पांघरं पण काहीच दिसत नाही तर. ए कुठे बोलट बिलट कुठे बोलट? हा भेटला भेटला, हे बघा भेटला.
वरडा मारत होता माझा.
मना कमीच वार जसे की मी राक्षसच आहो. वार वार अजून वार तू, वार अजून वार.
तवा द्या फक्त म्हणा
ए दे ना ती जिताडी.
हा तुला तवा बरं आवरं मारलं सांगू.
वाका वाका.
बाबा काय वारले सक्षम, नक्की माणूस आहो का
लोका जेवतील मग सरिता पहिले
काय हो?
काय?
पोटवरून घरी घेतील.
काय
खातील कमी.
चिंबोरा ते चिंबोरी पण असू शकतं, त्या मला माहित नाही काय आहे त्या.
हा मग मागे मागे आधी चार
हे बघा
माझे ते
अजून चालू आहे.
मसाला भारी लागतो.
म्हणजे किती वाणी झाले बघा, एक दोन
मच्छीचा मसाला
टाकू का काकाला जागा ठेवली त्याने.
तीन चार पाच सहा, टाक सहा, तीन झाले माझे.
तुझी चार ना, तुझी तीन झालं.
जेव जेव.
बस झाले, बस
अजून
ते तो काला मासा दे तिला.
बस बस बाबा, आता काही खायची इच्छा नाही की असं नुसतंच खायचा, भाकर बिकर काहीच नाही.
परी परी सारखी टाकता यान. ए यान वार दे तिला.
परी कुठे?
कोणता पाहिजे?
काय मामी?
चिंबोरी पण भारी होती, पण ती भाजी
जिताडी.
जितारी, कलेजी, चिकन, काला मासा,
चिंबोरी पण भारी होती.
भरायला पाहिजे ते भरलेल्या होत्या ना आपल्याकडे रिकाम्या असतील ना बरं.
चिंबोरी आणि फांगरं.
याई खोलल्या तेव्हा याई बघल्या त्या भरलेल्या होत्या ना तेव्हा याई त्यांचं
अजून इकडं आहे तंदुरी, पण मला नको नको मला.
झालं.
पंधरा पंधरा
पण मग आता इथं जायचं कवा ठरवायचा ग? कुठं ग?
नाही.
हा ट्रिपचं आपले ना
फुटले जातात तुझ्या
मिरचा.
राकोस.
लग्न होते ना.
तुझी नंतर लग्न आहे.
रात गरमी होल.
उन्हात नाही जावं.
चला आम्ही चाललो.
हम है इधर, हम है.
चालले येतच, चल चल मग.
चलो, आमची पार्टी खत्म हो गई.
ते बघ कुत्रा आमचं स्वागत करतात.
ए पडशील.
नाही तेच पाया लागूनच मग गेले. ए हाड हाड हाड
कुत्रे उठतील हो रातचे. ना ना चावणार.
खड्ड्यान कोण पराचा. आई कुठे ती?
तिथे दिल तू मम्मीच्या इकडे.
चल चाललो.
जा.